गुन्हेगारी विरोधात बीडमध्ये भव्य मोर्चाचं आयोजन या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. काल बीडमध्ये सर्वपक्षीय, सर्व जातीय, सर्वधर्मीय आणि सर्व संघटनांच्या वतीनं या ठिकाणी एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीमध्ये <clears throat> सर्व अल्पसंख्याक लोक असतील, मायक्रो OBC असतील, मुस्लिम असतील, दलित असतील, मारवाडी असतील, जैन असतील, मराठा असतील किंवा सर्वच जात समूहातील लोक या बैठकीला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आणि प्रश्न एकच होता, सर्वांच्या मनामध्ये जी खदखद होती ती त्यांनी बैठकीत व्यक्त केली की बीडमधील दहशत, गुन्हेगारी, गुंडगिरी, दादागिरी ही संपली पाहिजे. बीडमध्ये सामान्यांना त्रास आहे आणि हा त्रास थांबला पाहिजे. या विषयावर या बैठकीमध्ये मंथन झालं आणि बीडमध्ये ज्या अनेक घटना घडल्या त्यावरही यात चर्चा झाली. त्यात प्रामुख्याने केज तालुक्यातील मस्साजोग येथील sarpanch संतोषांना देशमुख यांचे अपहरण आणि अत्यंत हालाहल करून जी हत्या केली त्यावरही या ठिकाणी चर्चा झाली. देशमुख कुटुंबियांनी सुद्धा आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या आणि बीडमध्ये विशाल महाकाय प्रचंड असा सर्व जातीय, सर्वधर्मीय लोकांचा, सर्वपक्षीय लोकांचा मोर्चा काढण्याचं या ठिकाणी निर्धार व्यक्त केलेला आहे. कारण ही जी घटना घडली ही 9 तारखेला घडली, आज जवळपास 24 तारीख आहे, म्हणजे या घटनेला 15 दिवस या ठिकाणी उलटून गेलेले आहेत आणि अद्याप या घटनेतील मुख्य आरोपी अटक केलेले नाही. ज्यांचं FIRमध्ये नाव आहे त्या ठिकाणी त्यांना अटक केलेली नाही. राज्य विधिमंडळाचं नागपूरला अधिवेशन झालं. या अधिवेशनामध्ये 6 दिवस सलग मॅरेथॉन चर्चा या प्रकरणावर अनेक वेळा झाल्या, अनेक तास यावर या ठिकाणी खर्ची घातले. मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं, परंतु अजून गुन्हेगारच पकडले नाही. जर मुख्य सूत्रधार, मुख्य आरोपी जर 15-15 दिवस पोलीस पकडत नसतील तर मग या प्रकरणातील पुरावे राहतील का, हा प्रश्न सामान्यांना पडलेला आहे. कारण पुरावे जर नष्ट केले, पुरावे जर आरोपींनी त्या ठिकाणी म्हणजे क्लिअर करून टाकले, जर ते ठेवलेच नाही तर मग आरोपीला शासन कसं होईल? आरोपी अटक होतीलही आणि जामिनावर सुटतील.
म्हणजे या ठिकाणी तात्काळ आरोपीला अटक होणं हे घटनेचं गांभीर्य पाहता हे आवश्यक आहे. मात्र दुर्दैवी बाब आहे की 15 दिवस झाले तरीही यातील सूत्रधार आणि काही आरोपी अजूनही मोकाट आहेत. मग नेमकं राज्यातलं गृह खातं काय करतंय असं सामान्यांच्या मनामध्ये येतंय, कारण ही घटनाच एवढी भीषण आहे तर हे गंभीर आहे. राज्यातील अनेक आमदारांनी भेटी दिल्या, विशेषतः बीड जिल्ह्यातील आमदार सुरेश अण्णा धस असतील, माजलगावचे आमदार प्रकाशदादा सोळंके असतील, केजचे आमदार मागासवर्गीय आमदार नमिताताई मुंदडा असतील, बीडचे OBC आमदार संदीप भैया क्षीरसागर असतील किंवा गेवराईचे आमदार पंडित असतील, या पाचही आमदारांनी त्या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. परंतु बीड जिल्ह्यातले दोन मंत्री त्यांना हाकेच्या अंतरावर हे गाव आहे, परंतु ते अद्यापही त्या ठिकाणी गेलेले नाहीत, त्यांचं सांत्वन त्या ठिकाणी केलेलं नाही. उलट एक मंत्री तर असं म्हणतात की ते माझ्या जवळचे आहेत तर आहेत, पुन्हा आणखी मीडियासमोर काही दिवसांनी बोलतात की ते माझे सहकारी आहेत. म्हणजे असं जर असेल तर मग गुन्हेगारांना न्याय कसा या ठिकाणी, गुन्हेगारांना चाप कसा बसेल हा मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो आहे. त्या ठिकाणी ज्येष्ठ नेते शरद पवारांनी भेट घेतली, उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी घटनास्थळी भेट दिली. <clears throat> कालही या ठिकाणी उद्योगमंत्री सामंत असतील किंवा सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट असतील यांनी भेट दिली. याशिवाय मेघनाताई बोर्डीकर या ज्या मंत्री आहेत त्यांनीही भेट दिली. ओमराजे निंबाळकर जे खासदार आहेत त्यांनी भेट दिली. बीडचे खासदार यांनीसुद्धा त्या ठिकाणी भेट दिली. याशिवाय अनेक आमदारांनी त्या ठिकाणी भेटी दिल्या. परंतु मूळ प्रश्न असा आहे की अजून आरोपीच पकडले नाहीत, हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून बीडमध्ये या ठिकाणी अशा मोर्चाचं आयोजन केलं. काल संजय शिरसाट त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी मीडियाशी बोलताना असं सांगितलं की मी जे बीडमध्ये ऐकलं तर त्यावरून मलासुद्धा भीती वाटायला लागलेली आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. इथं जर अशा प्रकारची गुन्हेगारी, अशा प्रकारची दहशत असेल तर ती मोडीत काढली पाहिजे असं देखील या ठिकाणी या मंत्री महोदयांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणून बीडमध्ये येत्या शनिवारी 28 तारखेला राज्यात कधी निघाला नाही असा अभूतपूर्व मोर्चा सर्व पक्षाच्या वतीनं, सर्व जातींच्या वतीनं, सर्व संघटनांच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केला आहे, सर्व धर्मांच्या वतीनं. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी व्यापारी देखील मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते, कारण परळे वैजनाथमधून एका व्यापाऱ्याचं अपहरण झालेलं आहे.
म्हणजे इथं व्यवसाय करणंसुद्धा कठीण आहे. म्हणून ही गुन्हेगारी कुठल्या एका जातीची नाही, तर गुन्हेगार हा गुन्हेगार आहे आणि ते कार्यकर्ते म्हणून वावरत आहेत. ते कोणाच्या कोणत्या आमदाराचे कार्यकर्ते म्हणून वावरत आहेत, ते कुठल्या मंत्र्याचे कार्यकर्ते म्हणून वावरत आहेत, पण त्रास सामान्यांना आहे. म्हणून येत्या शनिवारी 28 तारखेला बीडमध्ये अशा प्रकारच्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये काळे झेंडे असतील, काही ज्यांना शक्य असतील ते काळे कपडे परिधान करतील. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते बीडच्या या ठिकाणी SP ऑफिसपर्यंत या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आज अतिशय भव्यदिव्य असा मोर्चा या ठिकाणी आलेला आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना बीडमधील जनता आवाहन करते की आपण चॅलेंज म्हणून जसं गडचिरोलीचं पालकत्व घेतलं तसं बीड जिल्ह्याचं पालकत्व या ठिकाणी घ्यावं आणि यातील वाळू माफिया असतील, या ठिकाणी भूमाफिया असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातील माफिया असतील, यांना चाप निश्चित बसवाल.